इलाज के लिए अहमद भाई आओ.
मोहब्बत का पैगाम पहुंचाना, आ जाओ भाई.
आओ भाऊ, आओ भाऊ.
मदद करो भाई, बच्ची गिर गई है, पच्चीस लाख का खर्चा बताया है. जितनी ज्यादा से ज्यादा हो सके उतना ताउन करो. ये गरीब बच्चे के लिए मदद करो भाई.
नेरळ शहरातील चौदा वर्षीय कनिष्का प्रकाश लोभी या तरुणीला उपचारासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीची गरज भासल्याने नेरळ व दामत येथील मुस्लिम समाजाने पुढाकार घेत समाजात ऐक्याचे अनोखे उदाहरण घालून दिले. मशिदीत नमाजीनंतर आवाहन करून केवळ काही दिवसात सुमारे दोन लाखाहून अधिक रुपयांची मदत गोळा करण्यात आली आहे. कनिष्का ही नेरळच्या राजेंद्र गुरुनगर भागात राहते. अभ्यास करत असताना ती इमारतीच्या टेरेसवरून तोल जाऊन खाली पडल्याने गंभीर जखमी झाली आहे. तिच्या डोक्याला, जबड्याला, कमरेला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून सध्या तिच्यावर मुंबईच्या परेल येथील ग्लेनिगल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी सुरुवातीला पंचवीस लाख रुपयांचा खर्च सांगितला असून हा खर्च चाळीस लाखाच्या वर जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे कुटुंबाला मोठा आर्थिक अडथळा निर्माण झाला आहे. कनिष्काचे वडील हे नेरळ माथेरान दरम्यान प्रवासी वाहन चालवून घर सांभाळतात. घरात पत्नी आणि इतर लहान मुली व वडील आहेत. या कठीण प्रसंगात सोशल मीडियावरून नागरिकांकडून मदतीचे आवाहन करण्यात आले. दरम्यान नेरळ व दामत येथील मुस्लिम समाजाने पुढाकार घेतलाय. मशिदीत नमाजीच्या वेळी चादर पुढे करून कनिष्काच्या उपचारासाठी मदतीचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमातून दामत गावातून एक लाख साठ हजार रुपये आणि नेरळ शहरातून साठ हजार रुपये जमा झालेत. शिवाय हिंदू आणि मुस्लिम समाजातील नागरिकांनी व्यक्तिशः स्वतंत्र मदत ही गुगल पे, फोन पे करून मदतीचा हात पुढे केलाय. आठवडाभरापूर्वी कनिष्काला बी पॉझिटिव्ह रक्ताची तातडीची गरज भासली होती. तेव्हाही विविध समाजातील नागरिक तसेच मुस्लिम युवकांनी पुढे येत रक्तदान केले. हिंदू मुलीसाठी मुस्लिम समाजाने दाखवलेला हा मानवतेचा हात आणि संवेदनशीलतेचा भाव नेरळ शहर व परिसरात धार्मिक ऐक्याचे एक आदर्श उदाहरण म्हणून ओळखला जात आहे. या घटनेने मानवतेचा धर्म सर्वोच्च हा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित केला जातोय. दरम्यान लोभी कुटुंबाला आणखी मदतीची गरज भासणार असल्याने यासाठी सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तीने पुढे येऊन मदतीचा हात पुढे करण्याची गरज आहे.